आपण पाहत आहात महाड तालुक्यातील लोकप्रिय न्यूज चॅनल माझे महाड.
महाड नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी आज शिवसेनेतर्फे जोरदार शक्ती प्रदर्शन करण्यात आले. दिनांक सतरा नोव्हेंबर सकाळी दहा वाजता राज्याचे रोजगार हमी, फलोत्पादन आणि खारभूमी विकास मंत्री नामदार भरत शेठ गोगावले तसेच युवा कोर कमिटी सदस्य आणि कोकण सचिव विकास शेठ गोगावले यांच्या प्रमुख उपस्थित शिवसेना पक्षाच्या उमेदवारांनी आपले उमेदवारी अर्ज दाखल केले. जाखमाता देवी मंदिर येथून पारंपरिक पद्धतीने मुख्य बाजारपेठ मार्गे भव्य मिरवणूक काढण्यात आली. घोषणाबाजी, भगवे झेंडे आणि उत्साहाच्या वातावरणात मिरवणूक पुढे सरकत नगरपालिकेत दाखल झाली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास मानवंदना अर्पण करत अर्ज दाखल करण्याची प्रक्रिया संपन्न झाली. नगराध्यक्ष पदासाठी सुनील कविस्कर यांनी अधिकृतपणे आपला उमेदवारी अर्ज दाखल केला असून इतर सर्व नगरसेवक पदांचे अर्जही शिवसेना उमेदवारांकडून नगरपालिकेत दाखल करण्यात आले. महाडमध्ये शिवसेनेने दाखवलेले आजचे शक्तिप्रदर्शन लक्ष वेधून घेणारे ठरले आहे.
गेले पंचवीस वर्ष ज्यांच्याकडे सत्ता आहे त्यांनी टीका केली ते हास्यास्पद आहे आणि आपल्या सर्वांना माहिती आहे की टीका होत असताना शिवसेनेच्या हातात अजून सत्ता आलेली नाहीये. गेले पंचवीस वर्ष आपण पाहत आहे जी जी काही कामं माननीय महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि महाड पोलादपूर माणगावचे कार्यसम्राट आमदार आदरणीय भरत गोगावले साहेब यांच्या अडीच वर्षाच्या मागच्या कारकिर्दीमध्ये जेवढे प्रशासकच्या माध्यमातून कामं झाली तीच कामं या महाडमध्ये या ठिकाणी दिसत आहेत आणि आम्ही विकास कामांनी या ठिकाणी निवडणुकीला समोर जाणार आहोत. अखेर शेवटी महाडची जनता ठरवल की कुणाला या नगराध्यक्ष पदावरती द्यायचं आणि कुणाला नगर नगरसेवक या ठिकाणी बहुमतामध्ये द्यायचं आहे. तर निर्णय येणाऱ्या दोन आणि तीन तारखेला होईल आपल्या समोर आणि जनतेने जर ते स्वीकारलं तर निश्चित स्वरूपात जनतेची सेवा करायची संधी आम्हाला मिळेल पाच वर्ष आणि त्या संधीचं आम्ही निश्चित महाडकरांना सोनं करून दाखवू.
चष्मा सांगितलेला आहे मोठ्या भिंगाचा. एकतर मी पारदर्शक चष्मा वापरतो कधीतरी, नेहमी नाही वापरत, पण मी काळा गॉगल कधी घालत नाही. काळ्या गॉगलमधनं काय डोळ्यामध्ये मिचमिच करता येते ते त्यांना माहिती आहे. आम्ही कधी काळा गॉगल घातलेला पाहिलं नसेल तुम्ही, परंतु दुर्बीण पण घेण्याची आवश्यकता नाही. आत्ता ज्या छत्रपती शिवाजी महाराज चौकाचं सुशोभीकरण केलं हे तुमच्या समोरचं काम आहे. जिजामाता उद्यानचं दर्शनी काम केलेलं आहे ते तुमच्या समोरचं काम आहे.
वीरे वीरेश्वर महाराजांच्या तलावाचं सुशोभीकरणाचं काम चालू आहे. तिकडे जे काय आंबा हापूस तलाव त्याचं काम तिकडे चालू आहे. कोटेश्वरीची कमानी आत्ता झालेली आपण पाहिलेली असाल. त्यानंतर सार एक कॉम्प्लेक्स सायली कॉम्प्लेक्सचं गार्डन ते तुम्ही पाहिलं असाल. आणि पासष्ट कोटीची नळ पाणी पुरवठा योजनेचं काम सुरू झालेलं आहे. चौऱ्याण्णव कोटीची डी पी प्लॅनचे रस्त्याची कामं सुरू झालेली आहेत. त्यानंतर पन्नास कोटीची वीज कनेक्शन अंडरग्राऊंड ती झालेली आहे. त्यानंतर मल निसारणाचं एकशे एकवीस कोटीचं काम सुरू झालेलं आहे. तर मला वाटतं एकदा रात्री त्यांना घेऊन या काळा चष्मा लावून, आणि ही जी मी सांगतो ह्याच्यातलं एक काम जर चुकीचं असेल तर आज तुम्ही सांगा, ते शासन घ्यायला आम्ही तयार आहोत. त्यानंतर अंतर्गत रस्ते, अंतर्गत काही गटार लाईनी, त्यानंतर सावित्री नदीच्या तीरावरचं जे गार्डनचे आता आम्ही जे काय सुशोभीकरण करतोय, हे अनेक कामं की तुम्हाला मी सांगितलं जवळजवळ तीनशे ते साडेतीनशे कोटी, आम्ही हजार कोटी नाही बोललेलो आहे. त्यांना ते हजार कोटीमध्ये खेळायची सवय आहे, आम्ही शेकड्यामध्ये आहोत. आणि म्हणून तुम्हाला सांगतो, जर त्यांच्या कारकिर्दीमध्ये त्यांनी जर काही केलेलं असेल, कारण खासदार तुम्हाला दोन वेळेला जर निवडून दिलेला आहे तर त्याचा तुमचं तुम्ही खरं म्हणजे त्यांना लेखाजोखा विचारायला पाहिजे होता. पण असो, जे काय आमच्या एकनाथ शिंदेसाहेब मुख्यमंत्री नगरविकास खात्याचे असताना जे काय महाड शहराचा कायापालट केलेला आहे, तुम्ही जो महापूर आला त्यावेळेला साचलेला गाळ, त्यानंतर कोर्टाच्या इमारतीचं काम आता सुरू होतं आहे, प्रशासकीय भवनाचं काम सुरू होतं आहे, त्यानंतर कोर्टाच्या तिथली एक इमारत आम्ही उभी करून दिलेली आहे. त्यानंतर जवळजवळ शंभर सव्वाशे कोटीची गॅबरिंग वॉलची आता मान्यता आम्ही घेतो आहे आणि ती एकतीस कोटी रुपयाचा गाळ जो काय मागे काढला आणि तीन वर्ष जे काय महाड शहरामध्ये पाणी शिरलं नाही, हे कोणी केलं जरा विचारा त्यांना, कुठला चष्मा लावला होता तो. आणि आता वीस कोटी रुपये आत्ता परत आणलेले आहेत, पण आता निवडणुका झाल्यानंतर ते आम्ही काम करतोय. तर माझी एक तुम्हाला सगळ्या पत्रकार बांधवांना विनंती आहे, दूध का दूध पाणी का पाणी एकदा होऊन जाऊ द्या. त्यांना सांगा, जर हिंमत असेल तर एकदा बसा बरे आमच्या या मैफिलमध्ये, मग प्रश्न उत्तरं होऊन जाऊ द्या की भरत शेठला उगाच चार वेळेला निवडून दिलं का या जनतेने. आणि आम्ही सांगितलेलं आहे ना, जर आम्ही खरोखर महाड शहरामध्ये काही विकास कामं केली असतील तर विकास तर जनता आम्हाला अशी सत्ता देईल. पण आम्हाला पूर्ण खात्री आहे वीरेश्वर महाराजांच्या कृपा आशीर्वादाने की महाडमध्ये परिवर्तन अटळ आहे. आणि म्हणून की तुम्हाला भगवा झेंडा या वेळेला फडकल्याशिवाय राहणार नाही आहे, आम्हाला पूर्ण विश्वास आहे.
ब्युरो रिपोर्ट, माझे महाड, रायगड.